राष्ट्रवादीचे नेते आणि उपाध्यक्ष Narhari Zirwal आपल्यासोबत आहेत. सर, विधानसभेचा निकाल लागलेला आहे, महायुतीला भरघोस असं यश मिळालेलं आहे. यशानंतर एकच चर्चा सर्वत्र सुरू आहे, राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण, कोण असणार आहे राज्याचा नवा मुख्यमंत्री?
राज्याचा नवा मुख्यमंत्री आता त्या वरिष्ठ स्तरावर चर्चा सुरू असेल आहे. आता वरचे नेते जे काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील, परंतु आमची इच्छा अशी होती, विनंती होती का दादाला एकदा मुख्यमंत्री करून पाहावं.
पण महायुतीमध्ये भाजपला जितक्या जागा मिळालेल्या आहेत, अपक्ष सुद्धा आता त्यांच्या सोबत येतात. जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत असेल तर तुमचं त्यांना समर्थन असेल?
शंभर टक्के समर्थन राहील, कारण आम्ही आत्तापर्यंत एकत्रच कामकाज केलं आहे. भविष्यात एकत्र का काम करायची वेळ येणार असेल मग ते सी एम शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील का दादा असेल, शेवटी आम्हाला कोणी चालणार आहे. फक्त विनंती अशी आहे का दादा एवढ्या वेळा उपमुख्यमंत्री झालेत, अकरा वेळा त्यांनी बजेट सादर केलं आहे, तर एक वेळा मुख्यमंत्री करून पाहावं अशी आमची वरिष्ठ नेत्यांना सगळ्यांना विनंती आहे.
खरं तर दादांच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चा गेले अनेक दिवस चालू आहे, आता सुद्धा चालू आहे. मात्र तुमच्या अवतीभोवती सध्या आम्ही तुमचे अनेक कार्यकर्ते पाहत आहोत, तुमची देखील मंत्री बनण्याची इच्छा आहे. काल बैठक झालेली आहे पक्षाची, काय तुम्ही पक्षश्रेष्ठींना काय सांगितलेलं आहे किंवा कशा पद्धतीने तुम्ही त्यांना विनंती करणार आहात?
मी आत्तापर्यंत न मागताच मला सगळं मिळालं आहे. मागणं ह्याच्यापेक्षा माझी कसोटी किंवा माझी जी हातोटी ती आत्तापर्यंत सगळ्या नेत्यांनी बघितलेली आहे. माझं कामकाज बघितलं असेल, सर्वसामान्यांचा फ्लो माझ्याकडचा बघितला असेल आणि माझ्यासाठी तेवढंच एक करावं ही इच्छा व्यक्त करणं काय वावगं नाही, कारण मी चौथ्यांदा आमदार झालो आहे आणि मला वाटतं न मागता मिळणारा पहिला मी माणूस असेल म्हणून आताही मागणार नाही. कदाचित जनता मागत असेल मला माहीत नाही, पण मी न मागता मिळेल याच्यावर विश्वास ठेवून आहे.
खरं तर चर्चा अनेक चालू आहे, तुम्हाला आता मंत्रिपद मिळतं का नाही हे पण काही दिवसामध्ये स्पष्ट होईल. मात्र सध्या अजूनही सरकारला जसं बहुमत मिळालेलं आहे महायुतीला, अजूनही सत्ता स्थापन झालेली नाहीये. कधीपर्यंत शपथविधी होऊ शकतं, नवीन सरकार राज्यामध्ये कधीपर्यंत येऊ शकतं?
एक सत्तावीस अठ्ठावीस तारखेला सरकार म्हणून स्थापन होईल आणि त्याच्यानंतर जो काही मंत्रिमंडळ वगैरे आहे ते एवढ्या आठ दिवसात पंधरा दिवसात व्हायला पाहिजे.
एक शेवटचा सर महत्त्वाचा प्रश्न आहे की काल sharad pawar माध्यमांशी बोलत होते, त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी जो निकाल जनतेने दिलेला आहे तो स्पष्ट आहे, मात्र याच्या पुढे मी घरी बसणार नाहीये, मी फिरत राहणार आहे. जशा पद्धतीने राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांच्या पक्षाला जसं यश मिळालेलं आहे, जसा त्यांच्या बाजूने जनतेने कौल दिलेला आहे, काय वाटतं तुम्हाला शरद पवारांच्या या विधानाकडे तुम्ही कसं बघता?
पवार साहेबांचं विधान म्हटलं तर ते एक प्रमाण असतं, त्याच्यामुळं साहेब म्हणतात मी फिरत राहील, फिरतही राहतील.
मग सगळ्याच गोष्टीचा जर विचार केला तर साहेब जे बोलतात ते करतात, त्याच्यामुळे त्याच्यावरचं विश्लेषण पुढं काय करतील हे माझ्याकडून तरी त्याचं स्पष्टीकरण करणं माझ्या दृष्टीने योग्य नाही.
पण पक्षामध्ये सर फूट पडल्यानंतर झालेली ही पहिलीच निवडणूक आहे, याच्यामध्ये अजित पवारांना मोठं यश मिळालेलं आहे. आत्ता जसा निकाल बघता तुमच्या पक्षातील अनेक नेते असं म्हणत आहेत की काही लोक आमच्या संपर्कात आहेत, काय भविष्यकाळात घडू शकतं? म्हणजे जे पवारांकडे जे आमदार होते ते अजितदादांकडे आले, आत्ताचं चित्र काय होऊ शकतं? काय उल उलट सुलट काही घडेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, काही ठिकाणी असं होऊ शकतं असं मला वाटतं, कारण बऱ्याच वेळा आता लोकसभेत जे काही यश मिळालं होतं त्या अनुषंगानं बरीचशी मंडळी लोकसभेत हे झालं तर विधानसभेतही तसं होईल असं म्हणून कदाचित दादांना सोडून जाणं अनेकांना मान्य नव्हतं, पण पवार साहेब हे सगळ्यांचं दैवत म्हणून, आमचंही दैवत म्हणून आम्ही थोडंसं विचार करून थांबलो का बाबा ज्या जनतेला दादांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सरकारमध्ये जर आपण गेलो तर जनतेला दोन अडीच वर्ष आम्ही काहीच देऊ शकलो नव्हतो, कारण आम्ही आपण सगळेच जण कोरोनाच्या संकटात होतो आणि मग डायरेक्ट आपण काहीच न करता जर सामोरं गेलो आपण जनतेकडं जाऊन जायचं काय आपल्याजवळ होतं का बाबा आम्हाला पुन्हा संधी द्या, आणि हे सगळं करण्यासाठी म्हणून आम्ही दादांबरोबर थांबलो. त्याचा चांगलाच परिणाम त्या ठिकाणी झाला.
मग आता येत्या दिवसामध्ये चित्र वेगळं पण असेल.
नाही, वेगळं वेगळं मी म्हणणार नाही, पण जे आपण विचारलं का बाबा कोणी येऊ शकतं का किंवा तुमच्याशी संपर्क झाला आहे का, तर तसा संपर्क वगैरे झालेला नाही, पण राजकारणात ह्या गोष्टी घडत असतात.